शेतीमध्ये आपण कितीही गप्पा मारल्या, पण शेवटी पैसा मॅटर करते.
बरोबर बरोबर सर.
म्हणजे पैसा पाहिजे.
पैसा मॅटर.
म्हणजे खूप आपण चांगले चांगले काही उपक्रम असतात, अनेक शेतकरी एकामेकाला सजेस्ट करतात, परंतु त्यामधून जर आपल्याला पाहिजे तसा पैसा मिळाला नाही तर मात्र कामाचं नाही.
पैसा पाहिजे. तर कामाचा नाही.
म्हणजे एक दिवस एंटरटेनमेंट करून होणार नाही. आता तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर असं दिसतंय की मात्र इथं दररोज पैसा हातात येईल अशी व्यवस्था आहे.
हा हा. येईल.
हे नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज आपण आहो मंगरुळपीर तालुक्यातील केशवराव भगत प्रगतशील शेतकरी यांच्या शेतामध्ये.
बरोबर बरोबर.
आपलं हे गाव कोणतं म्हटलं?
ह्या शिवार हा मोहगंज आहे, पण माझं गाव मूळ गाव चांफई आहे. इथं चांफई 2 किलोमीटर आहे.
बर. आणि आपल्यासोबत याच तालुक्यातील कृषी सहाय्यक अमोल हिसेकर सुद्धा आपल्यासोबत आहेत, जे शेतकऱ्यांमध्ये विस्ताराचं खूप चांगल्या प्रकारे काम करतात. सोबतच ही शेती बघण्यासाठी खास मालेगाव येथून हनवतखेडा गाव तुमचं आहे ना, संगीताताई राऊत सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय की शेतीमध्ये आपण कितीही गप्पा मारल्या, पण शेवटी पैसा मॅटर करते.
बरोबर बरोबर सर.
म्हणजे पैसा पाहिजे.
पैसा मॅटर.
म्हणजे खूप आपण चांगले चांगले काही उपक्रम असतात, शासनामार्फत येतात किंवा अनेक शेतकरी एकामेकाला सजेस्ट करतात, परंतु त्यामधून जर आपल्याला पाहिजे तसा पैसा मिळाला नाही तर मात्र कामाचं नाही.
पैसा पाहिजे. तर कामाचा नाही.
म्हणजे एक दिवस एंटरटेनमेंट करून होणार नाही. आता तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर असं दिसतंय की मात्र इथं दररोज पैसा हातात येईल अशी व्यवस्था आहे.
हा हा. येईल.
हे आता कोणकोणता सध्या भाजीपाला आहे तुमच्या शेतात?
बरोबर बरोबर. आता सध्या आपल्याकडे ह्या वाटाणा चालू होणार आहे, झालेला आहे.
बर.
या साईडला लौकी आहे.
बर.
ते बघा, ते तिकडे ते भेंडीचा प्लॉट आहे.
बर.
मग वर जर गेलो आपण तर गोबीचे प्लॉट आहेत.
बर.
आणि टमाटर आता चालू होण्याच्या बेतात नाही.
बर.
असे आपल्याकडे आता सध्याचे आता काढला मी ते, म्हणजे भाव नसल्यामुळे शेतकरी हा सांगत नाही, भाव नसल्यामुळे त्याच्यातलं 400, 450, 500 कॅरेट जनावराला चारला आपण ढोरं.
आधी हे टमाट्याचा प्लॉट आता काढला. बर, म्हणजे बर.
मात्र त्याच प्लॉटानं आपल्याला सुंदर पैसे देऊन गेलं. म्हणजे आपण 1200 रुपये कॅरेट पासून तर 600, 500 पर्यंत विकलेला.
बर. म्हणजे सुरुवातीला कधी भाव मिळाला त्या टोमॅटोला?
टोमॅटोला ते ऑगस्ट पासून सुरूच झाले भाव चांगले.
ऑगस्ट पासून सुरू झाला, चांगला भाव आला आणि तुमचे पैसे पण चांगले झाले.
हो, चांगला भाव बापा, खूप चांगले.
आता भाव नाही म्हणून तुम्ही जनावराला चारला आणि काढून पण आता टाकला.
हो, काढून बी टाकला सर. हो हो,
आता दुसरं तुमचं पीक सुरू झालेलं आहे. म्हणजे आपण बघतो की शेती करणं, आपल्या इकडे सुद्धा पाणी असेल, परंतु त्या पाण्याचं योग्य नियोजन, कोणतं पीक घ्यायचं, कोणत्या महिन्यामध्ये घ्यायचं, ते सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे आता टोमॅटो काही लोकांचे असतील तर ते ओरडत राहतील की भाव मिळत नाही, पण तुम्ही योग्य वेळी तो घेतलाय आणि तुम्हाला भाव पण मिळाला.
बरोबर बरोबर. हो, भाव मिळत घेतला आणि ते. हो हो
आता सध्या तुमचा हे चालू आहे, वाटाणा चालू आहे.
हो.
हा वाटाणा कोणता, म्हणजे खायला जेव्हा आता याचे दाणे काढले खाल्ले तर एकदम गोड आहे, तर ही कोणती व्हेरायटी आहे आणि कधी लावलाय?
हे मला असं वाटतं की कोणा कंपनीचं हे नाही सांगायचं, पण सिजंटाचा आहे असं.
हा.
म्हणजे मागच्या वेळेस कारंजाला प्लॉट पाहिला होता आमच्या मुलानं.
बर. बर.
आणि हा आपण हे 8 किलो वाटाणा पेरलेला आहे आणि मल्चिंग करून पेरलेला आहे.
बर. 8 किलो आहे आणि जमीन किती आहे? 1 एकर जवळपास.
1 एकर जवळपास 5 फूट हे आहे,
1 एकरात 8 किलो पेरला.
5 फूट ह्या मल्चिंगवर तुम्ही लावलाय.
हो.
दोन लाईन मधलं अंतर 5 फूट आहे.
5 फूट आहे आणि एका लाईनवर दोन ओळी आहेत ह्या याच्या.
बर. बर. आणि हे टोकन करून लावला.
टोकन केला नाही आपण, टोकन यंत्र जे निघालं त्या टोकन यंत्रानं जसं आपलं सोयाबीन पेरतात त्याप्रमाणे हे हे याच्यावर हे बराबर हे ते चाललं की ते पडत पडत गेलं आणि एक दोन दाण्याची रेंज ठेवली.
हा. हो. बर. हो हो. बरोबर आहे.
त्याच्याच्यानं हे पेरायला म्हणजे काही हे नाही.
बर. याची लागवड कधी केली?
याला आता 80 दिवस होऊन राहिले समजा, 80 दिवस होऊन राहिले, 75 ते 80 दिवस होऊन राहिले,
ओके. बरं. म्हणजे अडीच महिने झाले. आता जानेवारीमध्ये आपण आहोत, तर 15 नोव्हेंबरला तुम्ही हा हा प्लॉट लावलेला आहे.
2.5 महिने. हो हो हो.
आणि आता कधीपासून याचा माल मार्केटला जाणं सुरू झाला?
याला जवळजवळ 8-10 दिवस झाले.
बर.
8-10 दिवस झाले तोडून राहिलो आपण. रोजचा म्हणजे साधारण 1 क्विंटल 1.5 क्विंटल असा रोज असा म्हणजे चालू आहे आज.
रोज 1-1.5 क्विंटल विकताय.
हो.
आणि आता सध्या काय भाव मिळत आहे?
आपला हे चांगला स्वीट असल्यामुळे याला 50 रुपये भाव मिळतो सर.
50 रुपये किलो.
किलो.
म्हणजे दररोज तुम्ही 1 क्विंटल विकताय किंवा 1.5 क्विंटल विकता.
1 क्विंटल रोजच जाते, 1 क्विंटल 1.25 क्विंटल 80 किलो, कोण्या दिवशी समजा 70 किलो असा म्हणजे पण रोज चालू आहे.
बर. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला 5,000 ते 7,500 पर्यंत रोज आता या याच्यापासून कधीपर्यंत चालू राहणार हा?
हो हो हो. या हे तरी आता असं वाटून राहिलं की एक महिनाभर यांना उत्पन्न द्यायला काही मोठं नवल नाही, जास्त दिवस नाही म्हणणार आपण,
बर. म्हणजे महिनाभर हे एवढा असं चालेल, क्विंटल क्विंटल दररोजचं निघणार.
चालेल असे कुठं कमी पडेल समजा समोर चालून, मात्र एक महिनाभर.
बरोबर आहे.
आता बघा ना तुम्ही, आज याचा खालून माल जर असेल तर वरचे हे फुलाची संख्या चालू
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे फुलं पण सुरू आहे, पकलेला माल पण आहे, येणं पण सुरू आहे.
येणं पण सुरू आहे सर, असं आहे पाहिजे.
बरोबर आहे. राईट.
तर आता हे बघा काय झालं की आमचा मुलगा मोठा चिकित्सक आहे. हा बा सर, तुम्हाला जे म्हटलं ना इथं गाठ मारली पक्की.
हो.
हा बा इथं एक गाठ आहे पक्की.
हो.
हा बा इथं, हा बा इथं गाठ आहे पक्की. म्हणजे काय, हा वाटाणा जो आहे सर आपण हा आयडियल त्यानं कुठून म्हणजे त्याच्या डोकं चालवलं आणि सुतावर उभा केला, सुतावर.
बरोबर आहे. बरोबर.
आता हे सुतावर त्या दिवशी बोलता बोलता ते सांगायचं भुललं होतं.
हां.
तर हे ज्यावेळेस फुलाच्या स्टेजमध्ये येतो
हम्म.
त्यावेळेस हे सुताचं जे बिंडल आहे ते बरोबर खाली याला पानं आहेत असे हेकड पानं आहेत हा हे.
हो.
हे हेकडे पानं असतात याला आणि याला हे टंगडे येतात.
बरोबर आहे. हो.
तर या हेकड पानामध्ये गुंतून तो बिंडल जे आहे आपलं सुताचं जे मुंडन आहे
राईट. म्हणजे त्यांनी वर गाठ मारली आणि खालून फक्त काढला आणि वरून लटकवला.
काढला त्याला त्या याला अटकन दिली या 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 याला. हे महत्वाचा मुद्दा आहे बा सर, शेतकरी म्हणजे अधिक हे व्हायचे.
बरोबर. बरोबर.
याला हे असा हे पान आहे का नाही हे या पानात आता आपण इथे अटकलेलं झाड पाहू आपण.
हो.
हा बा हे बाबा हे अटकलेलं झाड, या झाडाच्या ह्याच्यातून ते अटकून घेतलं आणि त्या बाईनं असा केला असा याला टाकला, पुन्हा दुसऱ्या झाडाजवळ आणला, पुन्हा 2-4 घरं झाले बांधून की याला पक्क केलं.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
म्हणजे हे पडायचं याला काम नाही, या बांधणीला महत्व आहे. आता असे आमच्या लक्षात नाही आलं.
बरोबर आहे.
आणि
म्हणजे कमी श्रमात पण बांधणी झाली तुमची आणि कमी खर्चात पण झाली आणि त्याला पाहिजे तशी पण झालेली आहे.
कमी श्रमात आणि खर्च कमी. हो. हो, तशीच झालेली. आता तिकडली साईड आहे तर तो बगर बांधलेला आहे. आता आपण तिथे पण जाऊ.
बरोबर आहे. नक्कीच आपण आता बघू शकतोय की जसं आताचं नियोजन बघितलं तुमचं, हे आता खरीप रब्बी मधलं नियोजन आहे, बरोबर ना?
रब्बी मधलं.
पावसाळ्यामध्ये तुम्ही टोमॅटो घेतला होता, आणखीन काय काय घेतलं होतं पावसाळ्यात? भाजीपाला कोणता होता?
पावसाळ्यामध्ये पुन्हा याच्यामध्ये हा डबल सीट आहे हा गोबीचा प्लॉट. पहिले गोबीचा घेतला याच्यामध्ये.
बर, पहिले गोबीचा घेतला, टोमॅटो घेतले, कारलं होतं.
कारलं होतं. हे आपला आहे का नाही, इथं शिमला होता 2.5 एकर.
बर.
मात्र या पावसामुळे आपण त्या शिमल्यामध्ये, कारल्यामध्ये आणि
बर. राईट. म्हणजे तुम्ही बाजाराचा पूर्णपणे अभ्यास करून कोणत्या सीझन मध्ये कोणतं भाव राहतात त्यानुसार तुम्ही भाजीपाला निवडता, ना की सगळे लावतात म्हणून ते लावायचं आहे.
बरोबर, बरोबर बरोबर. हो, बरोबर.
आणि त्याप्रमाणे एकच भाजीपाला सगळ्या क्षेत्रावर न लावता तुम्ही एक एकर हे एक
11 प्रकारचा भाजीपाला होता माझ्याजवळ. किती वांगी होती, बरोबर आहे ना?
हा,
वांगी होती, टमाटर होते, काकडी होती, बरबटी होती, तुमचं लौकी होती, असे असे 11 प्रकारचे होते.
बर, बरोबर आहे. नक्की दादा, आपण प्रत्येक प्लॉट एक एक फिरत पण बघू सध्या जे उपलब्ध आहेत. म्हणजे आता आपण वाटाणा बघितला, खरोखर खूप सुंदर वाटाणा आहे, म्हणजे खाण्यासाठी तर एकदम चांगला आहे. याचे दाणे आपण खातो तर एकदम भुईचट आहे एकदम.
हो हो हो, चांगला आहे. याला किंमत आहे पा सर, किंमत आहे याला.
हा हा. आणि म्हणून तुम्हाला चांगला भाव मिळत आहे.
आता हे थोडा काय ते लेबर काय ते तोडून राहिले ते, म्हणजे जे पकलेली जायला समजते ते.
बरोबर.
आता हे कालच तोडलं आहे, तिकडून आता आपल्याला हे मिळणार आहे.
बरोबर. हम्म.
कधी काय पुढे चालायचं ना.
हो, आपण पुढे आता तो पण प्लॉट बघू आणि त्यानंतर लौकीचा बघू आणि याचा भेंडीचा पण बघू.
लौकी, भेंडी भेंडी.
चला.
हो चालेल.